स्वाद शास्त्र रेसिपी या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण कोबीमध्ये बेसन पीठ टाकून एक भन्नाट रेसिपी पाहणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पहा आणि व्हिडिओमध्ये जी जाहिरात येते ती पण स्किप करू नका, पूर्ण पहा. तुमचा पण फायदा आणि माझा पण फायदा. <laughs> ओके, प्रथम आपण कढईमध्ये तेल घेतलं. तेल ह्यासाठी भरपूर लागतं ह्या रेसिपीसाठी. त्यानंतर आपण तेल छान गरम झालं की मोहरी टाकायची आहे. मोहरी छान अशी तडतडून द्यायची, म्हणजे तिचा स्वाद लागेल. मोहरी जर तडतडली नाही ना तर ती अशी कच्ची कच्ची दाताखाली चांगली नाही लागत आलेली. त्यानंतर जिरे टाकले थोडेसे आणि नंतर मी हिरवी मिरचीची पेस्ट होती माझ्याकडे, त्यामध्ये जिरे टाकलेले, लसूण आणि मिरच्या, मी लाल मिरच्या पण त्यामध्ये मिक्स केल्या होत्या. छान असं आपण परतून घेणार आहोत, खूप सुंदर लागतं. त्यानंतर माझ्याकडं लसूण खोबरं होतं ते पण टाकलं आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही लसूण चिरून टाकलं ना तर खूप छान स्वाद येतो, किंवा टेचून टाका, खूप सुंदर लागतं खमंग. अशी आपण फोडणी करतोय, त्यामध्ये हळद टाकली आहे. हळद आपल्या स्वास्थ्यासाठी चांगली असते, तब्येतीसाठी. आणि नंतर बारीक चिरलेला कोबी तो टाकला आहे एक वाटी आणि छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. मी एक टोमॅटो टाकला आहे, ऑप्शनल आहे, तुम्हाला जर टोमॅटो आवडत नसेल तर नाही टाकला, स्किप केला तरी चालेल. पण टोमॅटोने एकदम अप्रतिम अशी चव येते, खूपच छान असं लागतं म्हणजे हे. आणि छान असं परतून घ्यायचं आहे आपण. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. आणि आपण ही भाजी आहे बिना पाण्याची करणार आहोत. इथे पाण्याचा कसलाही उपयोग करणार नाही, कारण आपण कोबी धुवून घेतला आहे ते आणि मीठ टाकले, त्यामुळं भाजीला छान असं आपण झाकण ठेवल्यानंतर पाणी सुटणार आहे. हे बघा, आपण झाकण ठेवलं, 5 मिनटं मंद गॅसवर ठेवलं होतं, नंतर झाकण काढलं, बघा कसं पाणी सुटलं आहे कोबीला. ते नंतर आपण कोरडं करून घ्यायचं, जास्त कोरडं करायचं नाही आहे. त्यानंतर कोथिंबीर टाकली आहे, कोथिंबीरीने बघून खूप छान स्वाद लागतो. मिळत नसली तर ऑप्शनल आहे, नाही टाकली तरी चालेल, पण होती माझ्याकडे म्हणून मी टाकली. छान असं हलवून घेतलं आहे, हे बघा अशा प्रकारे. आणि नंतर मी हरभऱ्याच्या डाळीचं पीठ एक वाटी घेतलं होतं, ते बघा अशा प्रकारे टाकून हलवून घेणार आहे. एकदम एक नंबरच भाजी लागते, म्हणजे असं कुणाला कळणार पण नाही, जे कोबीची भाजी खात नाही ना त्यांना कळणार पण नाही की यामध्ये कोबी आहे. इतकं अप्रतिम लागतं हे कोबीचं पिठलं म्हणा, कोबीचं बेसन म्हणा, खूपच अप्रतिम. पुन्हा एक वाटी टाकणार आहे मी, कारण अजून ओलसर आहे.
हे बघा, अजून एक वाटी हरभऱ्याच्या डाळीचं पीठ टाकलं. हे पीठ मी घरचं दळलेलं आहे, दळून आणलेलं, त्यामुळं ते रवाळ असतं, दळलेलं छान लागतं. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही तयार पीठ वापरलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. आणि छान असं हलवून घ्यायचं आहे. खूप सुंदर आपलं कोबीचं पिठलं तयार होतं आहे मैत्रिणींनो. चला मग, अजून चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, त्याबरोबर बेल आयकन प्रेस करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या छान छान अगदी साध्या सोप्या चटपटीत आणि वेगळ्या अशा रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील, नोटिफिकेशन लगेच मिळेल. छान असं आपण हलवून घेतलं आहे बघा. त्यानंतर पुन्हा एक चमचा तेल टाकलं आहे, कारण मी अगोदरच सांगितलं होतं ह्या भाजीला आपल्याला तेलाचा वापर जास्त करायचा आहे, कारण आपण येथे पाण्याचा वापर अजिबात करणार नाही. जे आपलं हरभऱ्याच्या डाळीचं पीठ आहे ते छान आपण शिजवून घेणार आहोत. मस्त हलवून घ्यायचं आहे, अगदी खालीवर खालीवर करायचं आहे. बघू शकता आपण किती सुंदर झालं आहे आणि कलर पण छान असा आला आहे त्याला. खूप सुंदर लागतं मैत्रिणींनो, करून बघा तुम्ही हे भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा वरण भाताबरोबर तोंडी लावण्यासाठी सुद्धा करू शकता, एवढं सुंदर. त्यानंतर आपण 5 मिनिटासाठी पुन्हा झाकण ठेवले मंद गॅसवर. बघू शकता आपण आपलं जे कोबीचं पिठलं आहे ते जवळजवळ तयार होत आलेलं आहे. छान असं आपण हलवून घेणार आहोत. बघा किती सुंदर झालं आहे. चला मग पटकन लाईक करा आणि रेसिपी आवडली ना तर शेअर करा तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीमध्ये, तुमच्या मैत्रिणींना, नातेवाईकांना. खरंच खूप सुंदर. त्यानंतर पुन्हा मी 2 मिनिटासाठी झाकण ठेवले. 2 मिनिटानंतर बघा काढले झाकण. आपलं कोबीचं पिठलं, कोबीचं बेसन तयार आहे खाण्यासाठी. खूपच अप्रतिम अशी रेसिपी आणली आहे मैत्रिणींनो. खूप सुंदर करून बघा आणि माझा व्हिडिओ आपण कुठून पाहता तो पण रिप्लाय करायला अजिबात विसरायचं नाही. एवढी सुंदर तुमच्यासाठी कोबीचं पिठलं, कोबीचं बेसन ही रेसिपी आणली आहे. त्यानंतर चटपटीतपणा येण्यासाठी मी थोडीशी लाल मिरची पावडर टाकली आहे. त्यामध्ये धणे जिरे आहे, त्यामुळं खूपच अप्रतिम स्वाद लागणार. तुम्हाला जर तिखट जास्त प्रमाणात नको असेल तर तुम्ही स्किप केलं तरी चालेल. खूप छान असं आपलं कोबीचं बेसन, कोबीचं पिठलं तयार आहे खाण्यासाठी. माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहता त्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. स्वस्थ राहा, मस्त राहा, आपली आणि आपल्या कुटुंबाची काळजी घ्या.